Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी ही स्टोरी नक्की ऐका, कारण या गोष्टीचा संदर्भ या संपूर्ण पुढच्या माझ्या हातात असलेल्या महत्त्वाच्या कागदपत्रांमध्ये लागणार आहे. यात तीन पात्र आहेत. घटना कोथरूडमधली आहे. यातली दोन पात्र हे एकमेकांचे पार्टनर्स असतात. पार्टनर्स असल्यामुळे ते दोघं जण एकत्र येतात. एकाची जमीन, एक जण तिथे इन्व्हेस्ट करणार असतो आणि दोघं जण मिळून ठरवतात की आपण जॉईंट व्हेंचरमध्ये प्रोजेक्ट सुरू करू. सुरू तो होतो प्रोजेक्ट, सगळ्या परमिशन्स पण त्याच्या क्लिअर होतात, पण नंतर कोविड लागतो आणि कोविडमध्ये एक पार्टनर त्यातला बॅकआउट करणार असतो, पण त्याच्या आधीच तिसऱ्या पात्राची एंट्री झालेली असते. तिसरं पात्र म्हणतं की जो पार्टनर बॅकआउट करणार आहे त्याने मला काही प्रॉमिसेस केलेले होते आणि ते प्रॉमिसेस आणखी जो पार्टनर आहे त्याच्याकडून फुलफिल करून घ्यायचा प्रयत्न करतो आणि नाही केलं तर थेट डोक्याला बंदूक लावली जाते. त्यानंतर बांधलेल्या बिल्डिंगमध्ये, म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसला बिल्डिंग बांधून पूर्ण होते, त्याचा एक पूर्ण मजला बळकवला जातो आणि तो परस्पर भाड्याने चढवला जातो. यातलं तिसऱ्या पात्राचं नाव आहे Nilesh Bansilal Ghaiwal. Boss, quote unquote boss गेलेत लंडनला, पुण्याचे पोलीस मागे मागे फिरतायत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये थोड्याच वेळात कोर्टाची ऑर्डर येणार आहे. कोर्ट त्याचा पासपोर्ट रिवोक करणार असं दिसतंय, पण त्याच्या आधी पुणे पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये खंडणीचा आणखी एक गुन्हा दाखल केलाय, ज्याच्यामध्ये सचिन घायवळ आणि nilesh ghaiwal असे दोघंही अडकतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आणखी काही महत्त्वाची नावं आहेत जी या सगळ्या प्रकरणामध्ये होती. मुद्दा फक्त डोक्याला एखाद्याच्या बंदूक लावणं आणि खंडणी काढणं इथपर्यंत मर्यादित नाही, तर ही एक कॉमन मोडस ऑपरेंडी आहे आणि हे पोलीस आता ऑन पेपर एस्टॅब्लिश करतायत आणि त्याच प्रकरणामध्ये नवीन गुन्हा दाखल झाला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्यामध्ये आणखी एकदा एम सी ओ सी आहे, मकोका, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा लागणार आहे. पण ज्या पद्धतीने हे एक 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 गोष्ट पुढे गेली ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. सुरुवात करूयात. नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. घायवळच्या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. कोथरूड असेल, तिकडे जामखेड असेल, धाराशिव, बीड, आष्टी वगैरे हा संपूर्ण एरिया, कोणाकोणासोबत घायवळ होता, कोणाकोणासोबत घायवळ होता, तर साधारण सगळे नेते लाईनने त्याच्यामध्ये दिसतील तुम्हाला की त्यांच्यासोबत तो घायवळ कायम होता, पुढे मागे असायचा. मधल्या काळात ज्यावेळी गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचा जो पेपर मी सगळ्यात समोर आणला की ते योगेश कदमांच्याच सहीने ते अपील मान्य झालेलं होतं आणि त्याच्या भावाला सचिन घायवळला लायसन्स देण्यात आलेलं होतं, तर या सगळ्यामध्ये एक उल्लेख आला होता ते म्हणजे समृद्धी डेव्हलपर्सचा. समृद्धी डेव्हलपर्स सचिन घायवळ संपूर्ण बघतो. nilesh ghaiwal हा एक सगळ्याचा फक्त फेस आहे. एक्स्टॉर्शन असेल, वेगळ्या ठिकाणी धमकवणं असेल, पोरं घेऊन जाणं असेल, लँड ॲक्विजिशन असेल, हे सगळं करतो. पण सचिन घायवळमधलं ह्या सगळ्या मागचा ब्रेन आहे, जो भावाला सुद्धा ऑपरेट करतो, जो टीमही ऑपरेट करतो आणि घायवळची सगळी टोळी याला लॉजिस्टिक्स पुरवणं, back back the door support देणं, त्यानंतर पोरं कुठे उचलले असतील तर मग अगदी वकिलांपासून ते पोलीस मॅनेज करण्यापर्यंत अशा सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी ह्या सगळ्या सचिन घायवळ करतो. त्याच्या नावावरती समृद्धी डेव्हलपर्स आहे. आणि इतकंच नाही तर जामखेडमध्ये सोनेगावात बेचाळीस एकर जमीन आणि असं बरंच बरं काय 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 असं सगळ्या गोष्टी याच्यावरती आहेत. आता ही आपण या संपूर्ण स्टोरीकडे येऊया. स्टोरी काय सांगते? घटना सगळी सुरू होते दोन हजार अठरा पासून. अठरा ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंतचा संपूर्ण एक चार ते पाच वर्षांचा कालावधी, मधल्या काळात कोविड आला, ते पण याच्यामध्ये सगळं आहे. आता असं आहे की कोथरूडमध्ये एक जागा होती, तीन गुंठेची जागा होती, चांगल्या लोकेशनला स्पॉट होता. त्या ठिकाणी जागेचा जो मालक आहे तो मालक असं म्हणतो, बरं कंप्लेंटची नावं डिस्क्लोज होऊ नये याची खबरदारी घेऊन मी आत्ता ती नावं घेत नाहीये, कारण येणाऱ्या काळात त्यांच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. कंप्लेंटने या सगळ्यामध्ये असं म्हटलं की त्याची तीन गुंठे इथे जागा होती. आता या ठिकाणी रहिवासी इमारतीचं बांधकाम करायचं होतं, त्याकडे इतके पैसे नव्हते. मग त्याच्यामध्ये आणखी एक त्याचा पार्टनर आला. मग असं ठरलं की जो कोणी असेल तो त्याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के करून देईल आणि जे काही संपूर्ण बांधकाम होईल त्याचा फोर्टी फाय पर्सेंट जो लँड ओनर आहे त्याला मिळेल. या दोघांमध्ये डील सेट झाली. त्यानंतर आता असं होतं पुढे की या जागेवरती दोन हजार अठरामध्ये बांधकाम सुरू सुद्धा झालं. कोथरूडमधला हा चांगला एका ठिकाणचा तीन गुंठ्याचा प्लॉट आहे जिथे सगळं बांधकाम सुरू झालं. आता बांधकाम सुरू झाल्यानंतर सहा महिन्यानंतर ज्याची जमीन आहे आणि ज्याने त्यामध्ये इन्व्हेस्ट केलं, म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की तीन पात्र आहेत, ती तिसरा nilesh ghaiwal आहेत, तर पहिली यातली दोन जी पात्र आहेत त्यातली एकाची जमीन आहे आणि दुसऱ्याचं दुसऱ्याने तिथे इन्व्हेस्ट केलंय आणि तो ज्याची जमीन आहे त्याला पंचेचाळीस टक्के त्यातलं बांधकाम देणार आहे. ठीक आहे. सहा महिन्यानंतर या सगळ्यामध्ये जो इन्व्हेस्टर होता, जमीन मालकाने ज्याला इन्व्हेस्ट करायला आणलेलं होतं, तो इन्व्हेस्टरने त्याला सांगितलं की nilesh ghaiwal ह्या आपल्या बांधकामाच्या ठिकाणी आला होता, मला म्हणाला की एम सी, त्याने शिवी दिली, नंतर म्हणाला की एम सी तुला न विचारता तुझ्या एरियात बांधकाम, तू मला न विचारता माझ्या एरियात बांधकाम कसं काय करतो, इथं तू बांधकाम करायचं नाही. nilesh ghaiwal गुंड प्रवृत्तीचा असल्यामुळे व त्याच्याकडून माझे जे पार्टनर आहेत त्यांना वारंवार धमकी येत असल्यामुळे nilesh ghaiwal सोबत आम्ही तडजोड करायचं ठरवलं. आणि त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की इमारतीमध्ये पार्किंगमध्ये जे काही तयार होईल, म्हणजे बाकी तर आपण दोघं वाटून घेऊ, पार्किंगमधली तीनशे स्क्वेअर फूटचं एक बांधकाम आपण त्याला देऊन टाकू. म्हणजे तीन गुंठे, तीन गुंठ्यांमधलं म्हणजे समजा आपण म्हणू की तीन हजार स्क्वेअर फीट, त्याच्यातलं दहा टक्के म्हणजे तीनशे स्क्वेअर फीट हे आपण nilesh ghaiwalला देऊ अशी कल्पना त्यांनी त्यांना दिली. आता हे या दोघांमध्ये ठरलेलं होतं, हे अजून nilesh ghaiwalला क्लिअर झालेलं नव्हतं. ठीक आहे, या दोघांमध्ये सगळं ठरलं. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये कोरोना महामारी आली, त्यामुळे माझे पार्टनर यांनी पार्किंग व पहिल्या मजल्याचं बांधकाम तोपर्यंत आमचं पूर्ण झालेलं होतं. आता हे पूर्ण झालं कोरोना महामारीमुळे दोन हजार वीस नंतर माझे पार्टनर यांनी बॅकआउट केलं. मग त्यानंतर दोन हजार एकवीस पासून मी स्वतः, म्हणजे मी या जमिनीचा ओनर आहे, तर मी स्वतः बाकीचं बांधकाम पूर्ण करायला घेतलं. आता मग दोन हजार एकवीस पासून जेव्हा स्वखर्चाने मी याचं बांधकाम सुरू केलं, त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा तिसऱ्या मजल्याचं बांधकाम सुरू होतं त्यावेळी nilesh ghaiwal आणि त्याचा भाऊ सचिन घायवळ, त्यासोबत सागर चौधरी, माऊली तोंडे, निलेश शर्मा यांच्यासह माझ्या बांधकामाच्या साईटवर आला. साईटवर आले त्यावेळी nilesh ghaiwalने मला सांगितलं की तुझा आधीचा जो इथला माणूस होता त्याने मला सांगितलं होतं की तो मला या बिल्डिंगमध्ये फ्लॅट देणार असं सांगितलं होतं, पण तो आता इथं काम करत नाही हे मी त्याला सांगितलं. ठीक आहे, आधी तुला कदाचित त्याने कमिटमेंट दिले असतील, पण त्याचा माझा व्यवहार पूर्ण तुटलेला आहे. आता मी माझे पैसे लावलेत आणि मी संपूर्ण बांधतोय. मग nilesh ghaiwalला त्याने हे सांगितलं, ते सांगितल्यानंतर त्याने सांगितलं की तो आता इथे काम करत नाहीत, तरी सुद्धा माझं डील आहे तर तुम्हाला ते दिलं पाहिजे. आता डील त्याचा प्रिव्हियस याच्यासोबत होतं, जो त्याचा पार्टनर पुढे राहिलाच नाही. ठीक आहे, मग nilesh ghaiwal जो ऍक्च्युली बांधतोय त्याच्याकडे आला, जो सोडून गेला बॅकआउट केलं त्याच्याकडे गेलाच नाही, ज्याने शब्द दिला त्याच्याकडे गेलाच नाही. nilesh ghaiwal याच्याकडे आला आणि त्याला असं म्हणाला की त्याला त्याला असं म्हणाला की परत त्याने शिवी दिली आणि म्हटला की इथे मला पाहिजे, नाही तर तुला मी काय बांधकाम होऊ देणार नाही. ठीक आहे, मग हा म्हटला की बाबा ही माझी वडिलोपार्जित जागा आहे, वडिलोपार्जित जागा असल्यामुळे मला तुला काही तिथे देता येणार नाही. त्यावेळी nilesh ghaiwalने कमरेला लावलेली पिस्तल काढली, ती माझ्या डोक्याला लावली आणि म्हणाला की परत एम सी माझ्या परवानगीशिवाय कोथरूडमध्ये वीट रचण्याची कोणाची हिंमत नाही, तू बांधकाम कसं काय करतो आणि बांधकाम करायचं असेल तर तुझ्या इमारतीचा एक मजला मला द्यावा लागेल. प्रिव्हियस पार्टनरचं बोलणं तीनशे स्क्वेअर फीटचं होतं, ठीक आहे, मे बी वेगळं बोलणं सुद्धा झालेलं असू शकतं, पॉसिबिलिटी आपण आत्ताशी धरून चालू. पण तो पार्टनर तिथून बॅकआउट झाल्यानंतर ज्याची जागा आहे, जो स्वतःच्या पैशाने बांधतोय, तिथे या nilesh ghaiwalने पिस्तल काढली आणि त्यानंतर हे हा सगळा घटनाक्रम आणखी पुढे गेला. आता हे सगळं झाल्यानंतर परत त्याचे काही गुंड आले, ते गुंड धमकावू लागले आणि मग त्यानंतर असं झालं की तो म्हणाला की हे सर्व बघून माझ्या बांधकाम साईटवरचे कामगार आता पळून जाऊ लागले, ते पूर्ण मला करता आलेलं नाही आणि त्यावेळी सुद्धा मी खूप घाबरलेलो होतो, पण काही एक न बोलता इमारतीचं कामकाज पूर्ण झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आपण बघू आणि सेटल अप करू असं मी त्यावेळी विचार केला. त्यानंतर माझ्या इमारतीवरच्या साईटवरती बांधकाम सुरू असताना परत एकदा सचिन घायवळ, सागर चौधरी, माऊली तोंडे, निलेश शर्मा असे माझ्या साईटवरती वेळोवेळी आले. त्यांनी मला धमकवलं आणि सांगितलं की बॉसला फ्लॅट नाही दिले तर तुझा गेम होणार, तू कोथरूडमध्येच राहतो, तुला आम्ही केलेल्या गेमची माहिती असेलच, त्यामुळे तू जरा सुधरून राहा बुवा, असं याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे. त्यानंतर पण त्यांनी त्यांना हत्यारं दाखवली, शिवीगाळ करून फ्लॅटचा ताबा घेण्याचं धमकी दिली आणि त्यानंतर या सगळ्या दहशतीमुळे मी पोलिसांकडे या सगळ्या प्रकरणाची तक्रार दिली. पोलिसांनी तेव्हा तक्रार लिहून तर घेतली, पण त्यामध्ये घडलं काहीच नाही. त्यानंतर काय झालं आता बघू, दिस is very interesting. त्यानंतर मग माझ्या चारही मजल्यांचं जेव्हा काम पूर्ण झालं त्यावेळी दोन हजार पंचवीस मध्ये मे महिन्याच्या आत्ता दोन हजार पंचवीस मध्ये nilesh ghaiwal, सचिन घायवळ, ओंकार फाटक, मनीष बाथवड, सागर चौधरी, माऊली तोंडे, निलेश शर्मा यांच्यासोबत पाच ते सात जण हे माझ्या तिथे आले. त्यांनी गर्दी जमवली, पोरं गोळा केली आणखी, आणि त्यानंतर तिथे माझ्या एका मजल्याचा संपूर्ण त्यांनी ताबा घेतला. त्यावेळी घायवळने माझ्या डोक्याला पिस्तूल लावलं आणि त्यानंतर या संपूर्ण बिल्डिंग मधले फ्लॅट नंबर एकवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस असे आणि त्यानंतर अकरा ते सोळा असे बघा असे एकूण अकरा फ्लॅट हे ताब्यात घेतले. मी प्रयत्न केला पण वारंवार मला दहशतीत ठेवण्यात आलं. पोलिसांनी या सगळ्यामध्ये मला मदत नाही केली असं त्याचं म्हणणं आहे. आणि हे अकरा फ्लॅट त्यांनी माझ्या तो पूर्ण मजलाच त्या मजल्यावरती त्यांनी फ्लॅट ताब्यात घेऊन टाकले, त्याला स्वतःची कुलपं लावली आणि त्यानंतर त्याचा मावस भाऊ आणि त्याच्या साथ सा, आणखी एक साथीदार हे दोघं इथे बेकायदेशीरपणे राहू पण लागले. त्यांनी ते फ्लॅट रेंट आउट करायला पण सुरुवात केली. आणि इंटरेस्टिंग त्याचं म्हणतोय की तसेच बापू कदम हा सुद्धा बेकायदेशीर ताब्यात असलेल्या फ्लॅटमधील भाडेकरूचे अनधिकृतपणे भाडं गोळा करू लागला. म्हणजे nilesh ghaiwal तिथे बापू कदम नावाचा एक माणूस ठेवला जो या सगळ्यावरती लक्ष ठेवेल, ताबा तिथे सगळा मेंटेन करेल, ते भाड्याने देईल फ्लॅट्स आणि तिथून जे कलेक्शन निघेल ते घायवळपर्यंत पोहोचवेल. आणि त्यामुळे मग मे दोन हजार पंचवीस मध्ये nilesh ghaiwal, सचिन घायवळ, ओंकार फाटक, मनीष माथोड, सागर चौधरी, माऊली तोंडे, निलेश शर्मा याच्यासह पाच ते सात जण या सगळ्यांनी बेकायदेशीरपणे प्रवेश करून सगळी वेगवेगळी मंडळी जमवून मला धमकून माझ्या डोक्याला पिस्तूल लावून इमारतीच्या माझ्या जे तिसऱ्या मजल्यावरचे फ्लॅट्स आहेत त्यामध्ये अकरा ते सोळा आणि त्यानंतर पुढचे बाकी सगळे नंबर असे दहा फ्लॅट बेकायदेशीरपणे खंडणीच्या स्वरूपात त्यांनी ताबा घेतला. आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आता मी तक्रार दाखल करत आहे. बघा, संबंधित कंप्लेंटने याच्या आधी सुद्धा तक्रार दिलेली होती, त्यानंतरच्या काळात सुद्धा तक्रारी झाल्या, पण घायवळची दहशतच एवढी होती की या सगळ्यांना काहीच करता आलं नाही. आणि फक्त इतकंच नाही तर राजकीय, त्याला ज्याला पॉलिटिकल बॅकिंग आपण म्हणतो की राजकीय वरदहस्त होता, या सगळ्यामुळे nilesh घायवळच्या तावडीतून ते फ्लॅट सोडवणं आणि आपण बांधलेल्या आपल्या स्वखर्चाने बांधलेल्या वडिलोपार्जित जागेवरच्या बिल्डिंगमध्ये जर बाहेर येऊन कोणतरी ताबा घेऊ लागला आणि तिथले फ्लॅट्स घेऊन त्याने रेंट आउट पण केले, तर हे सगळं झाल्यामुळे उद्विग्न होऊन संबंधित व्यक्तीने शेवटी पोलिसांकडे जाण्याचा प्रयत्न केला. पोलीस पण त्या ठिकाणी त्याचं म्हणणं होतं की सेटल झाले आणि जे आता आहे तेच राहू दे, आपल्याला वैर नको, उद्या परत डोक्याला पिस्तूल लावली तर आपलं कुटुंब आहे, काय करणार, असं सगळं म्हणून त्याने हे संपूर्ण मॅटर मिटवलं होतं. पण आता परत एकदा हे सगळं झाल्यानंतर व्यक्ती पुढे आलेत आणि लोक ॲटलिस्ट की ॲटलिस्ट ते आता बोलतायत तरी.
व्हिडिओच्या शेवटचा महत्त्वाचा मुद्दा काय, तर आता या संपूर्ण प्रकरणात पुढे पुणे पोलीस करणार काय? दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत. घायवळ अजून आलेला नाही, पासपोर्ट रिवोक होतोय, इथपर्यंत ठीक आहे. पण आणखी एक दुसरा मुद्दा इतका महत्त्वाचा आहे, ते म्हणजे खंडणी गोळा करणं, ताबे घेणं, त्यानंतर जमिनींची मालकी, म्हणजे जमिनींवरती लँड ॲक्विजिशन ज्याला म्हणतो की जमिनीचा ताबा घेणं, हे फ्लॅटवरती मालमत्तांवरती ताबा घेणं, ही मोडस ऑपरेंडी घायवळची कायम राहिलेली आहे. असं सगळं असताना सुद्धा या सगळ्या प्रकरणात अगदी खंडणी, जबर खंडणी उकळणे, त्यानंतर खून, खुनाचे प्रयत्न, असं सगळं असताना सुद्धा वारंवार व्यवस्थेतल्याच लोकांनी घायवळला जो घायवळला जे फ्रीडम दिलं ते किती घातक ठरले आता बघा. आणि आज घायवळ ज्यावेळी गायब झालाय त्यावेळी एरवी ज्या राजकारण्यांना तो हवा हवासा वाटायचा, ज्या राजकारण्यासोबत तो कायम असायचा, घायवळ मंत्रालयात असायचा, घायवळ मी हिवाळी अधिवेशनाला होतो नागपूरला, घायवळ अधिवेशनामध्ये पण होता, अशा ठिकठिकाणी ज्या सगळ्यांच्या अवतीभोवती घायवळ वावरत होता त्यांच्या संमतीने, त्यांच्या माहितीने, आणि ते they were very they were well inform की घायवळ समवेअर अराउंड अस, हे सगळं असताना सुद्धा आज मात्र घायवळला सगळे डिसोन करतायत. आज मात्र घायवळची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही आणि सगळे म्हणतात तो तर गुंड आहे, फोटो असले म्हणून काय झालं. पण मुद्दा असा आहे, इतकी दहशत पसरवण्यासाठी घायवळला ज्यांनी यांनी मदत केली त्यांच्यावरती कारवाई कधी होणार? घायवळ तर काय उद्या पासपोर्ट रिवोक झाल्यानंतर परत ते येणारच आहे, कधी ना कधी पोलीस त्याला शोधून आणतील. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, जे जे ज्यांनी ज्यांनी त्याला वापरलं, ज्यांनी ज्यांच्यासोबत तो होता, मूळ मुद्दा आहे की पोलीस त्यांना मांडी घालून कधी बसवणार. तुम्ही मुंबई तक बघत राहा. या संपूर्ण प्रकरणातले आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स असतील त्या आपण तुमच्यापर्यंत घेऊन यायच्या. तोपर्यंत मुंबई तक पहा. गोपाळ हरणेसोबत omkar wable, थेट पुण्यावरून.